आरोग्य शिबिराच्या माध्यमातून महिलांना दर्जेदार आरोग्य सेवा सुविधा मिळणार: शिक्षण मंत्री दादाजी भुसे. मालेगाव, दिनांक 21 सप्टेंबर 2025. महिलांना वैद्यकीय सुविधांचा प्रत्यक्ष लाभ देण्यासाठी व आरोग्य योजनांचा अधिकाधिक लाभ मिळावा, तसेच चांगल्या दर्जाच्या वैद्यकीय सेवा सुविधा उपलब्ध व्हाव्यात, यासाठी शासन विविध योजना व उपक्रम राबवित आहे. महिलांचे आरोग्य स्वस्थ, सदृढ व निरोगी राहावे यासाठी विविध आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून विशेष तज्ज्ञांच्या उपस्थितीत एकाच छताखाली अत्याधुनिक व दर्जेदार आरोग्य सेवा सुविधा उपलब्ध होणार आहेत, असे प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केले. महिला व बाल रुग्णालय येथे मंत्री श्री भुसे यांच्या अध्यक्षतेखाली स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आरोग्य उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक doctor Deepak Pawar, doctor Fatema Mohammed Ismail Ansari, doctor Sharad Shirole, doctor Sheetal Shende, doctor Suvarna Pawar, doctor Swaraj Deshmukh, वैद्यकीय अधिकारी doctor Anuja Shewale, doctor Veena Lodha, doctor Deviprasad Shivde, doctor Yogita Sonawane, doctor Naeem Shaikh Siraj, तालुका आरोग्य अधिकारी doctor Akash Bhadre, doctor Tushar Agrawal, doctor Mayur Shah यांच्यासह विविध खाजगी व शासकीय रुग्णालयांचे वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर, आशा सेविका व अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. मंत्री श्री भुसे म्हणाले की महिलांना वेळीच आरोग्य सुविधा मिळाव्यात व पैशाअभावी उपचारापासून कुणीही वंचित राहू नये यासाठी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरातून महिलांना आरोग्य सेवेबरोबरच पोषण आहारातील आवश्यक जीवनसत्वांची माहिती व तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळणार आहे. तसेच महिला व बाल रुग्णालयात वर्षभर महिलांच्या आरोग्याची तपासणी करण्यात येत आहे. रुग्णालयाच्या माध्यमातून दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध होत असल्यामुळे गोरगरिबांचा पैशांचा खर्चही वाचत आहे. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून महिलांसाठी मोफत मधुमेह, रक्तदाब, कॅन्सर तपासणी, नेत्र तपासणी, क्षयरोग, सिकलसेल आजार तपासणी, गरोदर मातांची तपासणी तसेच विविध शारीरिक समस्या व आजारांची तपासणी व उपचार मिळणार आहेत. या शिबिरामध्ये तपासणी दरम्यान निदर्शनास आलेल्या रुग्णांवर विशेष तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत योग्य उपचाराची व्यवस्था करण्यात येणार आहे.
या शिबिरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत महिलांना आरोग्य तपासणी, उपचार व आवश्यक पोषण आहाराची माहिती मिळणार असून माता व बालसुरक्षा card, Ayushman Bharat card, sickle cell card, प्रधानमंत्री मातृवंदना योजना आदी योजनांचा लाभ मिळणार आहे. या शिबिराचा लाभ महिलांनी घ्यावा असे आवाहन मंत्री श्री भुसे यांनी केले.
आता आजचा जो काही मूळ कार्यक्रम आहे, स्वस्थ नारी सशक्त परिवार, जी माता जगाची काळजी घेते, जी आई संपूर्ण कुटुंबाची काळजी घेत असते, दुर्दैवाने या जीवनाच्या रहाडगाडग्यामध्ये तिचं स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष होत आहे आणि म्हणून अनेक छोटे मोठे आजार त्या ठिकाणी होत असतात आणि आपल्या दुर्लक्षितपणामुळे त्या छोट्या आजारांचं रूपांतर मोठ्या आजारात होत आहे आणि कधीकधी मग ती केस आपण बोलतो ना की तिसऱ्या चौथ्या टप्प्यात गेले आणि मग दुर्दैवाने आपण काही करू शकत नाही. आणि म्हणून प्राथमिक पातळीवरच काय काळजी घेतली पाहिजे, आहारांमध्ये काय काय आहार आपण घेतले पाहिजे की जेणेकरून शरीराला लागणारे जीवनसत्व त्या माध्यमातून आपल्याला मिळू शकणार आहेत. आणि म्हणून इथे विशेष आमच्या आशाताई, अंगणवाडीताई किंवा आपल्या आरोग्य विभागाचा स्टाफ पण एवढ्याकरता पहिले आमंत्रित केला आहे की पहिले तुम्ही स्वतः पण त्याची माहिती घ्या आणि तुमच्या स्वतःपासून याची सुरुवात करा आणि हा संदेश तुम्हाला प्रत्येक घराच्या महिला भगिनीपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवायचा आहे. आणि मला वाटतं की हे एक पुण्याचं काम आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून संपूर्ण देश पातळीवर ही मोहीम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि काही फार लहान गोष्टी असतात, त्या प्राथमिक पातळीवरच जर आपण काळजी घेतली तर मला वाटतं की मोठ्या आजारांपासून आपण त्या ठिकाणी स्वतःला वाचवू शकतो. आणि इथं मिळालेलं मार्गदर्शन, इथं मिळालेली माहिती, इथं मिळालेलं ज्ञान तुम्हाला प्रत्येक घराघरापर्यंत, अगदी झोपडीतल्या घरापर्यंत तुम्हाला ते पोचवायचं आहे. मला वाटतं की हे एक पुण्याचं काम तुमच्या हातून त्या ठिकाणी होणार आहे.
आणि म्हणून या शुभ कामाला सुद्धा मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. या संदर्भात काही अडीअडचणी असल्या तर निश्चितपणे तुम्ही स्थानिक पातळीवरचे अधिकारीगण त्यांच्या कानावर घाला. काही प्रश्न आपल्या पातळीवरनं सोडवायचे असतील तर ते निश्चितपणे ते आपल्या पातळीवरनं सोडू आणि संपूर्ण मालेगावच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातनं आणखी काही चांगल्या गोष्टी पण आपण करायला घेतलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते पण तुम्हाला निश्चितपणे दिसून येतील की जेणेकरून गरीबाच्या गरीब माणसाला सुद्धा त्या ठिकाणी आरोग्याची चांगली सुविधा मिळायला पाहिजे. पैशांच्या वाचून कोणीही गरीब माणसाला उपचार मिळाले नाहीत असं होता कामा नये, यासाठी आपल्याला या सर्व गोष्टी पुढे सिद्धीस नेण्याचं काम त्या ठिकाणी संपन्न करायचं आहे. मला विश्वास आहे की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि मला सांगायला आनंद होतो की या विभागाचे आरोग्यमंत्री महोदय माननीय आबिटकर साहेब अतिशय तळमळीने संपूर्ण राज्यामध्ये या संदर्भातल्या आरोग्याच्या काळजी घेण्याच्या संदर्भातलं काम उभं करतायत. त्या सर्वांच्या माध्यमातून हे प्रश्न निश्चितपणे सुटतील हा विश्वास मी एक व्यक्त करतो.